नवस न फेडल्यास काय होते, म्हणजे केलेला जो नवस आहे तो न फेडल्यास काय होते आणि नवस कसा फेडायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. केलेला नवस न फेडण्यास काय होते हा प्रश्न अनेक भक्तांच्या मनामध्ये असतो आणि खरं पाहिलं तर हा श्रद्धा आणि भक्तिभाव आणि नैतिकतेचा विषय आहे. केलेला नवस फेडल्यास काय होते याचे पाच परिणाम, श्रद्धेचं महत्त्व जाणून घेऊया. नवस फेडणं का गरजेचं आहे आणि देवतांची कृपा टिकवण्यासाठी हे लक्षात ठेवा. आज आपण एक फार महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत. केलेला नवस जर विसरला किंवा फेडला नाही तर काय होते? देवदेवता देवतांची भक्ती ही फक्त नवस मागणे नव्हे तर तो पूर्ण करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे श्रद्धेचा अपमान होतो. नवस म्हणजे देवापुढे ठेवलेला एक साक्ष. ही देवी, हे देव, जर माझं काम झालं तर मी तुला हे अर्पण करीन, हे केवळ शब्द नाहीत तर ते भावनेतून दिलेले एक वचन असतं. नवस फेडला नाही तर ती श्रद्धा अपूर्ण राहते. मानसिक अस्व अस्वस्थता वाटू लागते. अनेक भक्त सांगतात की नवस फेडायला विसरल्यावर मनात चंचलता येते, घरी त्रास सुरू होतो आणि सतत एका अधुरी जबाबदारी वाटते. तर ही भावना आध्यात्मिक असंतुलन दर्शवते. कर्मनियमा कर्मनियमानुसार अडथळे येऊ शकतात. आपण नवस केला तेव्हा देवाने आपलं मागणं पूर्ण केलं, पण आपण उत्तरादाखल काहीच केलं नाही, म्हणजेच देणं न फेडण्याचा फेडण्यास कर्माचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. काम अर्धवट राहून पुन्हा तसंच संकट येणं अशी लक्षणं दिसू लागतात. देवीचा किंवा देवतेचा राग नाही, पण कृपा थांबू शकते. देव कधीच रागावत नाहीत, पण जर आपणच आपली वचनं पूर्ण केली नाहीत तर दैवी कृपेचा प्रवाह थांबू शकतो, म्हणजेच आपणाला त्रास होऊ शकतो. कृपा टिकवण्यासाठी वचनपूर्ती आवश्यक आहे. भावन भाविकतेचा अपमान, आपली आध्यात्मिक घसरण. कधीकधी लोक नवस करतात पण मिळालेले यश बघून देव विसरतात. यात फक्त देवीचं नाही तर आपल्या स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीचं सुद्धा आपण नुकसान करत असतो. नवस विसरलात का हे करा, तर पुन्हा देवापुढे शांतपणे प्रार्थना आपण करायची. जर नवस तुमचा विसरला असेल तर तुम्ही काय करायचं, तर पुन्हा देवापुढे आपण शांतपणे प्रार्थना करा. हे देवी, हे देवी, मी नवस विसरलोय, मी तो फेडतो, देवळात जाऊन नैवेद्य, फूल, ओटी अर्पण करा. देवाने दिलेली कृपा ही आठवण ठेवा. अहंकार नको. देव पावतो भक्तीने, नवस नको खोटा. श्रद्धेचा नवस पूर्ण करा, बघा सुखाच्या वाटा. तर अशा प्रकारे नवस जर तुम्ही फेडला नाही तर त्याचा त्रास होऊ शकतो, तुम्हाला त्रास होतो आणि देवतेचा रोष आपल्यावर निर्माण होतो किंवा आपल्याला देवतेची एक मदत मिळत असते ती शक्ती ती आपली बंद होते. अशा प्रकारे सुद्धा ह्या नवसाचं आहे. तर नवस केलेला असेल तर तो फेडणं फार महत्त्वाचं आहे. जर आपल्याला नवस केल्यानंतर तो फेडता आला नाही किंवा आपल्याला तो जो अवघड असेल, नवस जर आपण केला असेल की एक एकतर मी बालाजीला जाईन किंवा कुठले देवस्थान लांब असेल त्याचं नाव घ्यायचं, मी केदारनाथला जाईन, बद्रीनाथला जाईन, अशा प्रकारचे जे काही नवस आहेत तर ते लगेच फेडणं शक्य होत नाही. तर त्यासाठी एक प्रकार आहे, तो भाग बांधून ठेवायचा. तर तो भाग बांधून कसा ठेवायचा याविषयीचा माझा पुढचा व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही अवश्य ऐका, अवश्य पहा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.